करू शकते. विचारू इच्छिते मॅडम की जेव्हा एक बाई एवढ्या अर्थाने अशी सगळी कामं करते तेव्हा खरंच आजचा जो विषय तर तिची भावविश्व कशी कशी बदलते आणि तुम्ही कसं ते मेंटेन करता?
पहिला श्वेता, मी तुझ्या एका प्रश्नाचं उत्तर देते की मी शाळेत असताना खूप स्ट्रिक्ट होते वगैरे. मुलांच्या शाळेत शिकवत होते मी. मी जे लागले ना ते मुलांच्या शाळेत, आणि ते पण फत्तेचंदची मुलं.
येस, ते करत जे होते. Yes,
म्हणजे फत्तेचंदच्या मुलांना त्यांच्यावर अंकुश ठेवायला तिथे स्ट्रिक्ट राहावं लागतं. तर मुली इथे इंटरव्ह्यू द्यायला येतात, तर वर्गात लेसन घ्यायला जातात, तर तिथेच रडायला लागतात
yes,
मुलं सुद्धा.
I can appreciate.
हा, तर आपलं शिकवणं जर उत्तम असेल तर मुलं काही करत नाही, हे आम्हाला येणाऱ्या नवीन टीचर्सना सांगायला लागतं. तुमची पर्सनॅलिटी तुमची दिसण्यावर नाहीये, तुम्ही कसे बोलता, कसे उभे राहता विद्यार्थ्यांसमोर, त्याच्यावर तुम्ही त्यांचं इम्प्रेशन पडते. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच नर्वस झाला की मुलं बरोबर ओळखतात आणि मग तिथेच सुरू होते त्यांची त्या शिक्षकाची नवीन आल्याची परीक्षा. तर पहिल्या दिवसापासून पहिला जे फर्स्ट इम्प्रेशन असतं ते शेवटपर्यंत लास्ट इम्प्रेशन राहतं.
Yes, yes, yes.
आणि फत्तेचंदच्या शाळेला शिकवणं सोपं नाही आहे, मुलांची शाळा आहे.
जोरदार टाळ्या मॅडमसाठी. नाही नाही.
पण अजूनही मी स्ट्रिक्ट, मी जरी स्ट्रिक्ट असं त्यांना वाटत असेल तरी मी तशी नव्हते.
इकडे बघून बोला.
मी कधी मुलांना मारलं नाही. मी त्यांना शाब्दिक हे करून माझ्या घरामध्ये इथे आज मुलं अभ्यासाला असायची आणि कितीतरी मुलं घडली. आज माझ्या घरात एक राहिलेला मुलगा डॉक्टर झालेला आहे, MD झालेला आहे.
वा, क्या बात.
झोपडपट्टीतला मुलगा तो इथे येऊन अभ्यास करायचा, तोही मुलगा MD doctor झालेला आहे. I am very proud की मी एक शिक्षिका आहे. मला कधीच वाईट वाटलं नाही. माझं स्वप्न होतं डॉक्टर व्हायचं, पण झाले शिक्षिका. पण शिक्षिका झाल्यावर असं वाटलं बरं झालं मी शिक्षिका झाले. मला खूप आनंद मिळाला ह्या देशात. कुठलाही आता भावविश्व स्त्रियांचं उलगडायला, इथे बसलेल्या स्त्रियांचं सगळ्यांचं भावविश्व उलगडलेलं आहे. त्याचा कॉन्फिडन्स कसा आलाय तर स्वानंद मंडळाने तो त्यांना दिलाय. पण एखाद्या स्त्रीला जर भावविश्व तिचं खुलवायचं असेल तर पुरुषाचा पाठिंबा असावा लागतो घरात. कितीतरी गुण तिच्यात सुप्त गुण असतात, पण पुरुष असं असतं, मी बस म्हटलं की बसलं पाहिजे, उठ म्हटलं की उठलं पाहिजे. असे जर पुरुष असतील तर ती स्त्री दबून जाते, कारण तिला घर सांभाळायचं असतं. कित्येक स्त्रियांना मी असं पाहिलेलं आहे की त्यांच्यात गुण असतात पण ते उलगडले जात नाही. दुसरं असं की आपणच स्त्रिया समाज बिघडायला जसं उच्चस्थानी पोचायला हवं ना, तर बिघडायला पण आपणच आहोत कारणीभूत. का तर आत्ताच मॅडमनी सांगितलेलं आहे की कपडे हे नाही महत्वाचे, तुम्ही काय कपडे घालताय, तुम्ही सुंदर दिसणं ठीक आहे, पण व्यवस्थित राहणं, प्रेझेंटेबल राहणं हे खूप महत्वाचं आहे. आज आपण म्हणतो की माझा घुंगट सोडून खांद्यावर पदर आला, पण आता आमच्या सुना येतील, मुली येतील आणि त्या जर शॉर्ट्समध्ये आपल्या समोर वावरत असेल तर बरं वाटतं का बघायला? ते आपल्याला नाही वाटत, कारण आपली संस्कृती नाही आहे तशी. फॉरेनला गेल्यावर ना तुम्ही बघितलं तिथे त्या लोकांना बघायला काही नाही वाटत, शॉर्ट्समध्ये फिरतात, हे करतात, कारण त्यांना ते शोभतं आणि काय नाही त्यांच्या त्यांच्या संस्कृतीला ते शोभतं. पण आपलीच एखादी स्त्री तिथे असं दिसली ना तर ते पाहायला कसं तरीच वाटतं डोळ्यांना, कारण आपली संस्कृती वेगळी आहे. पुरुष खरा घरामधला खंबीर असेल बाईच्या मागे तर ती बाई निश्चितच पुढे येऊ शकते. त्याचं उत्तम उदाहरण मी सांगते. मी तुम्हाला सांगते, मी स्वतः माझ्या मागे माझे सासरे खंबीरपणे उभे होते आणि ते स्त्रियांनी पुढे यावं म्हणून सतत प्रयत्नशील असायचे. त्यांना कधीच वाटायचं नाही की मी आल्यावर की आम्ही दोन खोल्यात राहिली, माझी कुठलीही तक्रार नव्हती. पण ते नेहमी म्हणायचे, नाही तुम्ही असं भांडी घासायचं काम नाही करायचं, अभ्यास करायचा, हे करायचं, तुम्ही बाहेर जायचं. लुना, मला सायकल सुद्धा चालवता येत नव्हती, त्यांनी मला माझ्यासाठी लुना घेतली, लुना शिकवली मला. आणि मला कधीही, मी खरं सांगते तुम्हाला, कुठेही जायला बंद नाही केलं. कारण का, तो एक विश्वास मी मिळवला होता. का तुम्हाला उशीर झाला असं पण नाही कधी म्हणाले. आपण कसं वागतो ना त्यावर सगळं अवलंबून असतो. मैत्रिणींनो, असं नाहीये, आपण कसं घर सांभाळतो घरचे तेवढेच पाठीराखे असतात. मी सर्व्हिस केली, आम्ही जॉईंट फॅमिली 35 वर्ष राहिलं, माझी जाऊ माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली आणि सगळ्यांचा सगळा साथ असेल ना तेव्हा स्त्री करू शकते, नाही तर फार अवघड असतो.
हे पहा मीनाताई, हे पहा, हे झालं तुमचं वैयक्तिक, पण समाजामध्ये आता
समाजामधील स्थिती मी सांगते,
अनिता नहारणी आता तिचं उदाहरण दिलं. हे पहा, हे काय आपल्याला सर्वसमावेशक घ्यायचंय कशासाठी ताई? हे तुम्ही सांगितले, तुम्हाला परमिशन मिळते, तुम्हाला बॅकिंग आहे, पण तिला कसलंच बॅकिंग नाही.
मग त्यासाठी स्वतःचा आत्मविश्वास असावा लागतो, स्वतःमध्ये जिद्द असावी लागते काही, आणि आपणच असतो आपल्या जीवनाचा शिल्पकार.
एक मिनिट, हा, exact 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 exact.
घडवायला लागत नाही, कोणीही घडवावं लागत नाही, आपणच आपल्याला घडवायचं असतं.
अगदी मला ह्याच मुद्द्यावर यायचंय.
त्याच्यासाठी घाबरायचं नाही.
हा.
प्रत्येकाने, देवाने ना प्रत्येकाला काही ना काही दिलेलं असतं. चिमणीला जसं उडायचे ना तर गरुडाला सुद्धा उडायची ताकद दिलेली आहे. कोकिळेला गायला दिलेलं आहे ना, तसं आपल्याला सुद्धा चिवचिवाट करायचा अधिकार आहे. पण तो तुम्ही स्वतः ओळखा. स्वतःतले सुप्त गुण काय आहेत ना स्वतःला ओळखायला शिका. सारखं दुसऱ्यासाठी दुसऱ्यासाठी, स्त्री अशी आहे ना की ती सतत दुसऱ्यासाठी, म्हणजे मला जेवायचं, माझी मुलं जेवल्यानंतर मी जेवेन, माझा नवरा जेवल्यानंतर मी जेवेल. अरे कशासाठी? तुमचं आरोग्य तुम्ही जर चांगलं सांभाळलं तर तुम्ही घर सांभाळू शकाल ना.
नवरा जर 3 वाजता जेवणार, तुम्ही त्याच्यानंतर 4 वाजता जेवणार का? आता काही गरज नाही तसं वागायची. आपल्याला काय येत आहे, आपल्याला किती वेळ देता येतो दुसऱ्यांसाठी, हे खूप महत्वाचं आहे.
हे सपना
आणि आता ही जे आहे ना दिवस, हे स्वतःवर प्रेम करण्याचे दिवस आहेत. स्वतःवर प्रेम करायला आधी शिका, स्वतःला ओळखा. त्यासाठी एक छोटीशी तुम्हाला कविता म्हणून दाखवणार आहे. श्वेता, चालेल का?
हा
नाही, ऐक ना ताई, आता आपल्याला कवितापेक्षा दुसऱ्याची मतं ऐकायची.
ओके ओके.
हा, कवितापेक्षा
तर माझं सगळ्यात माझं म्हणणं हे की आपणच असतो जीवनाचा
बरं ठीक आहे. एक दोन हा कविता.
अगदी एक्झॅक्ट एक्झॅक्ट.
शिल्पकार. कोणीही कुणाला घडवत नसतं. कसं घडायचं ते आपण ठरवायचं. स्वतःमध्ये आत्मविश्वास असेल तर सगळं काही घडू शकतं.
हे
Thank you very much.
धन्यवाद. खूप खूप सुंदर. म्हणजे
पा, एक मिनिट श्वेता, श्वेता एक मिनिट.
हो.
मला आता दुसरा असा प्रश्न याच्यामध्ये पडतो की आता आमच्या पिढीने सांगितलं, भाव व्यक्त केले, आमच्यापेक्षा छोट्यांनी सांगितलं, नितल फुलपगार आहे की आता तिला सुना येणार आहे. नितल कुठे आहे? नितल फुलपगार कुठे? इकडे ये पुढे. आता तिला सुना येणार आहेत, आम्हाला सुना आल्या.
आणि अजून श्वेता एकच पॉईंट मला सांगायचा आहे की आपल्या बायकांना ना मुलींनी काही केलं चालतं, सुनांनी केलेलं नाही चालतं. हे फार चुकीचं आहे, एक लक्षात ठेवा.
नाही नाही, ऐका एक मिनिट,
आणि तिला रसाईच येत नाही, तिला हेच येत नाही, अरे तिला काय येतं ते तुम्हाला येते का बघा ना. ती काय शिकून आली आहे, तुम्ही शिकलेली घरात आली नसून तिला काय काय येतंय ते आधी बघा. आणि ते आपल्याला स्वतःला येतंय का, ते काय रॉकेट सायन्स आहे का?
आपल्या सुनांना मुलींसारखं
आपल्यापेक्षा हळूहळू छान त्या करतात युट्यूबवर बघून.
ऐका बरं का मीनाताई, मीनाताई तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
थोडा पेशन्स ठेवा.
आपण आपल्या मुलींना सांगतोय, आपल्या मुलींचं कौतुक करतोय, पण अशा बी काही आहेत याच्यामध्ये बसलेल्या आहेत. तर मी समाजात पाहिले, हजारो मी घरं पालथी घातलेली आहेत, हजारो कुटुंबामध्ये मी गेलेले, मला मी पाहिलेले की सुनांना प्रोत्साहन देणाऱ्याही सुसासवा मी पाहिलेल्या आहेत आणि त्या पुढे गेलेल्या आहेत, त्यांचं कौतुक करणार. पण अशाही काही पाहिलेल्या आहेत मीनाताई की ज्या त्यांना प्रोत्साहन न देता मागे ओढणाऱ्या सुद्धा पाहिलेल्या आहेत. म्हणजे की नेमकं आपण काय केलं पाहिजे त्याचा विचार कर. आता ही नितलसाठी नितल पुढे,
तोच माहिती.
त्यांच्या भावविश्वासाच्या बरोबर तू कसं तुझे विचार कसे जुळवून देणार?
सन्माननीय मंच आणि माझ्या सखींना जय जिनेंद्र. स्पेशली मी कधी पण बोलते ना की मला सुना येणार, म्हणजे सगळे म्हणत असतात की अभि तने बहू आईला तुला सुना येणार, पण मी कधीच म्हणत नाही की मला सून येणार आहे, कारण मी कायम सांगत असते आणि सगळ्यांना की मला मुलगी नाहीये, तर मला भेटणारी ती इन्स्टंट मुलगीच असणार आहे की जिला मी जन्म नाही दिला, जिचा मी पालनपोषण नाही केलंय, पण डेफिनेटली ज्या मुलीसाठी आपलं जे वात्सल्य असतं आणि जसं आपल्या मुलीच्या सगळ्या चुका आपण झाकून घेतो, तिने काय केलं तर आपण काय म्हणतो, ठीक आहे ना, चोरी आहे असं म्हणतोच ना आपण. तर त्या पद्धतीने माझी ही म्हणजे मनाची स्थिती एकदम माइंडसेट करून ठेवलाय मी की माझ्या दोन मुली येणार आहेत, मला सुना येणार नाहीये. आणि पहिली गोष्ट म्हणजे ताई, thank you, तुम्ही आज मला हा क्वेश्चन विचारला, कारण सकाळी माझ्या घरात झालेला हा विषय. आणि माझी आजी जी होती, तुम्हाला हा आवर्जून सांगायचा आहे हा हे उदाहरण की माझी आजी होती ना अतिशय समताधारी, आणि त्या काळात म्हणजे मी किती छोटी असेल, 12वीला, 10वी 12वीला असणार, त्यावेळेला माझी आजी काय म्हणायची माझ्या मम्मीला की बिन्नी आज मॅच आहे ना, तर ते जल्दी जल्दी बनायने लो आणि मॅचने जायने भेटो. म्हणजे तुम्ही मॅच बघा, तुम्हाला आवड आहे ना त्याची, तर तुम्ही जाऊन बसा, आणि जेव्हा त्या मॅच मध्ये मधला ब्रेक होईल, म्हणजे त्यांची जेवायची वेळ होईल ना, तेव्हा तुम्ही मला वाढायचं. त्यावेळेसची सासू.
वेळा सांभाळणं.
तर तेव्हा तर माझ्या मम्मीला सगळेजण म्हणायचे की तुझी आई आहे काही म्हणजे. तर मी आजच सकाळी बोलले घरात ह्यांना, मम्मीजींना, आणि हार्दिक माझा US ला असतो, तर त्याच्याबरोबर व्हिडिओ कॉलवर होते मी. तर त्याला म्हटलं देख, मी आहे ना, मी माझ्या दादीसाची एजन्सी पुढे घेणार आहे की मी माझ्या सुनेला तेवढेच सगळ्या म्हणजे पॉसिबिलिटी त्याला काय वाटेल तिला त्या सगळ्या तिला आपण द्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मी thank you so much की मला आज इथे बोलायला भेटलं.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद नीतल मॅडम.
Thank you.
आता मॅडम मी हा प्रश्न एक विचारला, आता आपण उत्तरार्धाकडे आलेलो आहोत, परंतु माझ्या मनात एक प्रश्न आहे. अनेक ठिकाणी बघितलंय, आता आई पण काउन्सिलिंग करायला जायची BJS मध्ये, जे डिस्प्यूट झालेले कपल्स आहेत त्यांना जॉईन करण्याचं काम आईनी केलेलं आहे. बाबांनी कमीत कमी हजारो कपल्सना डिव्होर्स पासून वाचवलेलं आहे, लहानपणापासून ते बघत आलेलो आहोत. एक मनामध्ये वाटलं, अनेक ठिकाणी जेव्हा सुना नवीन येतात तेव्हा आपण म्हणतो ना, या मारा बेटी जानच आहे, मारी बेटीच आहे, काही असेल, आणि मग काही काळाने तिथे जनरेशन गॅप निर्माण होते. मग सून ते सासूला न सांगता सगळे मुलाचे कान भरते. एक लक्षात घ्या ही गोष्ट, अनेक डिव्होर्स केसेस बघितल्यात, मुलाचे कान भरते तेव्हा तो मुलगा त्याच्या आईपासनं काय होतो, दुरावला जातो, दुरावला जातो. मग तिथे 1 2 3 4 5 सुना असेल किंवा अनेक सुना असेल तर तो तिथे खूपच गंभीर प्रश्न होतो. मग तेव्हा त्यावेळेस तिथे अनेकांना 4-5 सुना असणाऱ्या पण आहेत. इथे सासवा आहे. थांबा मॅडम, थांबा मॅडम, मी कंचनमाला बाफना मॅडमला इथे बोलू इच्छिते. या मॅडम, त्यांनाही 4 सुना आहेत, बरोबर? 4 सुना आहेत.
चार सुना आहेत, या चार सुनावाल्या.
तर त्या सिच्युएशन मध्ये त्या लेडीनी कशा प्रकारे तिचं भावविश्व तयार करायचं, तिची मेंटॅलिटी कशी तयार करायची, एक लक्षात घ्या.
सुनान जेव्हा माझी एक सून डॉक्टर आहे, माहिती आहे आपल्याला. आता डॉक्टर म्हटलं की तिला बाहेरचं सगळं आलं, तिची OPD वगैरे. पण तिला मी कधीही असं म्हटलं नाही, तिचा जेव्हा लहान मुलगा होता त्यावेळेस सुद्धा, की पहिली ती तुझं काम कर, तू जे माझ्या घरात आली आहेस माझ्या मुलाच्या मागं, तर तू तुझं जे शिकलेलं तुझं आहे, तू त्याचा उपयोग करतो, मी मुलाला सांभाळते. आणि आल्यानंतर सुद्धा मी तिला पुढं ताट वाटून घ्यायची, वाढून घ्यायची की नको तू एवढं करून येतीस, दमून येतीस.
वा, क्या बात है.
तर मी कधीही तिला म्हटलं नाही की तू हे केलं नाहीस, तू नाहीस म्हणून. आणि त्यावेळेस तर अशी पद्धत होती की सगळी कामं घरी, सगळी कामं घरी करावं लागायची, दोन दोन सुना घरात. मग आता दोघी तिघी सुना असतात त्यांना वाटायचं आता ही लाडकी आहे. मला आमच्या दुसऱ्या सुना म्हणजे ही तुझी लाडकी आहे सून, कारण तू तिला काहीच नाही झालं. हे सगळं सपनाने अनुभवलं तिथं. आणि मग त्यांनी म्हणायचं की ती लाडकी सून आहे, तिला पुढं ताट असतं तुला. अरे पण ती काय करते, ती बाहेर जाऊन कुणाकरता करते, आपल्या मुलाचा संसार हातभार लावण्यासाठी नव्हे तर इतरांची सुद्धा सेवा करते ती. मग तिला आपण थोडं मुलीसारखं वागवलं तर काय. आणि मग त्यांना पटायचं ते. आणि मग मी त्यांच्याबरोबर ती काय करत नाही ना तेवढं काम, मी तेवढं तुला करू लागते बाई, मी आहे तुझ्यात तेवढं करू लागेल. म्हणजे असं थोडक्यात मला म्हणायचं की सुनांना सुद्धा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांना ठेवलं तर ते बरोबर वागवतात आणि आपल्याला पण तेवढं तसं हे देतात.
वा, खूप खूप छान, खूप छान मॅडम.
एवढंच मला म्हणायचंय की सुना.
आता एक मिनिट बापना मॅडम, वेळेची खूप कमतरता आहे आपल्याकडं. मला पगारिया सरांकडे पण यायचंय, पण त्याआधी मला प्रकाशजी कटारिया, जे अगदी खूप गुंग आहे.
हो ना, धन्यवाद.
नाही, कटारिया सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे या चर्चासत्रामध्ये. एक स्त्री, एक मिनिट सर, उभं राहा, सर उभं राहा, इथे रेकॉर्डिंग चाललंय युट्यूबसाठी.